नमस्कार मित्रांनो, आज ठीक अकरा ते एक दरम्यान शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये आपण रात्री चर्चा केल्याप्रमाणे तीन हॅशटॅग दिलेले आहेत. त्याच्यामध्ये हॅशटॅग प्रलंबित शिक्षक भर अंडरस्कोर शिक्षक भरती अंडरस्कोर पूर्ण करा, हॅशटॅग शिक्षक भरती अंडरस्कोर दहा टक्के जागा जागा कपात अंडरस्कोर तात्काळ भरा, हॅशटॅग शिक्षक भरती अंडरस्कोर पंचावन्न हजार, हे जे तीन हॅशटॅग दिलेले आहेत या हॅशटॅगच्या खाली अनेक आत्तापर्यंतचे शिक्षक भरतीच्या संदर्भातले पेपर कट असतील, बातम्या, न्यूज, टी व्हीला आलेल्या बातम्या असतील किंवा आंदोलनातले पोस्टर्स असतील किंवा आंदोलनातले पिक्चर्स असतील किंवा अजून अन्य काही गो जर गोष्ट दस्तावेज किंवा जी आर असे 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 जर काही तुमच्याकडे कोट असतील तर या सगळ्या गोष्टी या ट्विटरमध्ये आपल्या भावनेसह व्यक्त करायचं आहे. संबंधित ए बी पी माझा असेल, at the rate A B P Majha, at the rate Zee चोवीस तास, टी व्ही नाईन, सोबतच केसरकर साहेब शिक्षण मंत्री, at the rate Deepak Kesarkar sir, सोबतच सी एम ओ आणि विरोधी पक्षनेते, या सगळ्यांना जे जे शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आवाज उठवतात असं वाटते. आणि दरम्यानच्या काळामध्ये अधिवेशनाचा आता अंतिम काळ असल्यामुळं यामध्ये जास्तीत जास्त ट्विटर ट्रेंड जर आज झाला तर अधिवेशनामध्ये सुद्धा त्यावर पुन्हा एकदा चर्चा होऊ शकते, कारण जुना इतिहास आहे. आपण यापूर्वी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान ट्विटर ट्रेंडवर खूप प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये ट्रेंडिंगला आणलं होतं शिक्षक भरतीच्या अनुषंगाने, तर त्याच्या बऱ्याच बातम्या आणि बातम्या तर झाल्याच होत्या, सोबतच त्याचा अधिवेशनामध्ये चर विषय चर्चिले गेलेले होते. म्हणून सध्याच्या स्थितीला जे काही आंदोलन सुरू आहे आझाद मैदानाला आजपासून, त्या दोन्ही आंदोलन महत्त्वाचे आहेत. ज्यानं ज्यानं आंदोलनात जाऊ शकलं नाही अशा मुलांनी घरी बसून किमान या ट्विटर ट्रेंडमध्ये सहभाग घ्या आणि व्यक्त व्हा. ज्याला एक ते बारा ते एक दरम्यान ज्याला वेळ मिळाल मिळत नाही अशा मुलांनी दिवसभर व्यक्त व्हायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.